नमस्कार मंडळी मंडळी राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारला एक मागणी करण्यात आली होती आणि त्यानंतर केंद्र सरकारच्या माध्यमातून एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचा पॅकेज मंजूर करण्यात आलं होतं आणि या पॅकेजच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाच योजनेचे पैसे मिळणार आहेत. आता हे पाच योजना कशा असणार आहेत, शेतकऱ्यांना याचा लाभ कसा दिला जाणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे आणि जी काही मदत असेल ती किती मिळणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालेले आहे, अक्षरशः जे काही हातात आलेलं पीक असेल ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहे, शेतामधली जमीन सुद्धा वाहून गेलेली आहे आणि जे काही शेतकऱ्यांकडे आता जमीन उपलब्ध असेल त्याचं सुद्धा उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट पाहायला मिळत आहे. बऱ्याच भागात चार कुवा चार क्विंटल प्रति हेक्टरी अनुदान म्हणजे जे काही उत्पन्न असेल ते दिसत आहे, कुठे दोन क्विंटल प्रति हेक्टरी एवढं उत्पन्न सध्या सोयाबीनचं दिसत आहे, कारण तर सध्या सोयाबीनची काढणी चालू आहे. म्हणून ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं त्यासाठी भरघोस मदत किंवा एक पॅकेज म्हणून शेतकऱ्यांना मदत म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली होती आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून त्याच्यासाठी निधी सुद्धा उपलब्ध करून देण्यात आला होता आणि याचीच निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. पहिली योजना म्हणजे जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेले त्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी अठरा हजार पाचशे प्रति हेक्टरीचं अनुदान वाटप केलं जाणार आहे, ते सुद्धा कोरडवाहू पिकासाठी. दुसरी योजना म्हणजे जे काही फळबाग पिकं असतील त्या शेतकऱ्यांना सत्तावीस हजार म्हणजे हंगामी पद्धतीने जे काही फळबाग लागवड करणारे शेतकरी असतील, पपई असेल, टरबूज असेल, त्यानंतर स्ट्रॉबेरी असेल, अनेक जे काही ला कड म्हणजे वेलवर्गीय लागवड केली जाते, फळबागाची लागवड केली जाते किंवा भाजीपाला पिकाची लागवड केली जाते, अशा शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी सतरा हजार रुपयाचं अनुदान दिलं जाणार आहे दोन हेक्टरच्या मर्यादेत. तिसरी योजना म्हणजे जे काही शेतकऱ्यांचं भूस्खलन झालेलं असेल, जमीन पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली असेल, अशा शेतकऱ्यांना सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टरी अनुदान दिलं जाणार आहे आणि त्याच्यापेक्षा अधिकची मदत ही नरेगा म्हणजे रोजगार हमीच्या माध्यमातून दिली जाणार आहे असंही सांगण्यात आलेले आहे. त्याचबरोबर म्हणजे पीएम किसानचे योजनेचे जे काही पैसे असतील तेही या योजनेच्या व्यतिरिक्त आहेत, परंतु त्याचंही वाटप शेतकऱ्यांना केलं जाणार आहे. त्याचबरोबर जे काही शेतकऱ्यांची विहीर असेल, विहिरीचं पडझड झालेली असेल त्या देखील शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. सत्तेचाळीस हजार अठ्ठेचाळीस हजार अशा पद्धतीचं अनुदान त्या देखील शेतकऱ्यांना वाटप केले जाणार आहे. आता आपल्या जनावरांचं जर नुकसान झालेलं असेल तर जनावरांच्या नुकसानासाठी सुद्धा बत्तीस हजार रुपयाचं अनुदान हे मान्य करण्यात आलेलं होतं. म्हणजे शेळी असेल, म्हैस असेल, सॉरी शेळीसाठी दहा हजार रुपये, कुक्कुटपालन असेल त्याच्यासाठी शंभर पिलासाठी दहा हजार रुपयाची मदत, म्हशीसाठी किंवा गाईसाठी बत्तीस हजार रुपयाची मदत, अशा पद्धतीचं अनुदान हे मंजूर करण्यात आलं होतं. त्याचबरोबर जर आपल्या घराची पडझड झालेली असेल तर अशा शेतकऱ्यांना, अशा नागरिकांना सध्याची तात्पुरती मदत म्हणून दहा हजार रुपयाचं अनुदान हे घरात पाणी शिरलेल्या शेतकऱ्यांना दिलं जाणार होतं. आणि जर घर पूर्णपणे वाहून गेले असेल, त्या घराची पडझड झाली असेल तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा एक लाख वीस हजाराची मदत हे देऊ असंही सांगण्यात आलं होतं. अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्याचबरोबर शेती पिकाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अशा पद्धतीने विविध योजनेचं जे काही पॅकेज असेल ते शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे, याची मदत सुद्धा वाटप सुरू झालेली आहे. आणि जे काही खरडून गेलेली जमीन असेल त्याचे सुद्धा पंचनामे करण्याचे आदेश हे कालच्या जी आर मध्ये सांगण्यात आलेले आहे. दहा ऑक्टोबर रोजी एक परत नवीन जी आर करण्यात आला. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ती माहिती देण्यात आली. तलाठी, कृषी अधिकारी किंवा ग्रामपंचायत लेवलवरती याची पाहणी केली जाणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेले आहे, जमिनीचं खरडणे असेल किंवा जमिनीची जमिनीतली मध्ये जी काही विहीर असेल, घराची पडझड असेल, अशा अनेक योजनेचे पैसे आता शेतकऱ्यांना दिले जाणार आहे. जे काही रक्कम असेल ती मोठी असणार आहे, आकड्यात सुद्धा सांगता शक्य होणार नाही, कारण ते प्रत्येक योजनेचे पैसे वेगवेगळे आहेत. अशा पद्धतीने जे काही पाच योजना आहेत त्या पाच योजनेचे पैसे हे शेतकऱ्यांना जमा केले जाणार आहे, अशी सुद्धा माहिती आहे कालच्या जी आरच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे आणि तीच माहिती मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मंडळी, असेच नवीन नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.